मुंबई पुणे जुन्या महामार्गावर कामशेतमध्ये पहाटे वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये एक कंटेनर शिरल्यानं भीषण अपघात झालेला होता. या अपघातामध्ये एका वारकरी महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर 7 ते 8 जण जखमी झालेले आहेत. नवी मुंबई उरणमधनं 150 वारकरी आपली दिंडी घेऊन जात आळंदीकडे कार्तिकी वारीच्या दर्शनासाठी जात असतानाच कामशेतजवळ रस्ता ओलांडणाऱ्या दिंडीमध्ये कंटेनर शिरला आणि त्यामुळे मोठा अपघात झाला होता. या अपघातामध्ये एका दिंडीकरी महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर दुर्दैवी महिलेचं नाव प्रियंका तांडेल असं आहे आणि इतर 7 ते 8 वारकरी गंभीररित्या जखमी झालेले आहेत. आणि या अपघातानंतर महामार्गावरती तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती. कामशेतमधल्या 40 गावच्या ग्रामस्थांनी तसंच दिंडीकऱ्यांनी मुंबई पुणे महामार्ग पूर्णतः रोखून धरलाय. मागच्या 3 तासांपासून मुंबई पुणे महामार्ग बंद होता, त्यामुळे महामार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. या ठिकाणी वारंवार होणारे अपघात रोखण्यासाठी उड्डाणपूल किंवा भुयारी मार्ग तयार करण्यात यावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी आता महामार्ग अडवलाय. प्रशासनातील विविध वरिष्ठ अधिकारी आणि महामार्गावरती येऊन ठोस लेखी आश्वासन जोपर्यंत देत नाही तोपर्यंत महामार्ग खुला केला जाणार नाही, अशी आक्रमक भूमिका इथल्या ग्रामस्थांनी घेतली आहे.
सकाळी मला फोन आला की वारकऱ्यांचा इथं कामशेत येथे अपघात घडलेला आहे, एका कंटेनरने वारकऱ्याला उडवलेलं आहे. तर मी तात्काळ हॉस्पिटलमध्ये गेलो, महावीर हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी गेलो. तिथं पाहिली परिस्थिती, ते एका वारकऱ्याचा तिथं दुर्दैवी मृत्यू झाला होता. आज मी तुम्हाला सांगतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, जर इथं मागच्या टायमाला साते फाटा इथं दुर्घटना घडली होती, त्याच्यामध्ये वारकरी दुःखद निधन झाले होते. त्या टायमाला प्रशासनाने वेळोवेळी यांना निवेदन दिले होते प्रशासनाला. प्रशासनाने सर्वसामान्य वारकरी, त्या वारकऱ्यांना पण त्यांनी सांगितलं होतं की ते आम्ही तुम्हाला हे करू, संरक्षण देऊ. पुढे गेलं तुमचं संरक्षण? आज जर असं वारंवार जर समजा अशा गोष्टी जर चालत असेल तर वारकऱ्यांनी करायची काय? काही दिंडी काय बंद करायची का? मी तुम्हाला सांगतो, जर वारकऱ्याचा हा आत्मा आहे, दिंडी ही वारकऱ्याची आत्मा आहे, जर वारकऱ्या जर हा इथं असुरक्षित असेल तर वारकऱ्यांनी करायचं काय? आज मला सांगा, सर्वसामान्य जनता ही वारकरी वारकरी पंथ आहे, हा दरवर्षी इथनं जवळजवळ 100 ते 150 दिंडे या ठिकाणी जात असतात, या रस्त्याने जात असतात. जर असं असताना जर समजा याच्यावरती उपाययोजना होत नसेल तर करायचं काय? मी म्हणतो माझी मागणी एकच आहे की या ठिकाणी उड्डाणपूल व्हावा, हीच माझी मागणी आहे.